गणेश भक्तांनी रोहा तालुक्यातील दीड दिवसाच्या गणपतीला भावपूर्ण निरोप देण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त हाक गणरायाला भाविक यावेळी देताना दिसले. रोहा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात दीड दिवसाच्या गणपतीला गणेश भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त हाक गणेश भक्तांचे गणरायाला देताना दिसून आले. रोहा शहरासह तालुक्यातील कोलाड, सुतारवाडी, खाम, नागोठणे, मेढा, देवकान्हे, यशवंतखार, धाटाव, चनेरा, घोसाळे आदी ग्रामीण भागात गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आले. रोहा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात दुपारपासूनच गणरायाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची धावपळ सुरू झाली. आरती, पूजा अर्चा करून गणेश भक्तांनी गणरायाला निरोप देण्यासाठी तयारी पूर्ण केली. रोहा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात पारंपरिक खालूबाजा वाद्य, ताश ताशा व टाळ वाजवीत गणरायाला विसर्जन ठिकाणी घेऊन येताना दिसत होते. रोहा शहरातील बंदरपट्टी, कुंडलिका नदी, संवर्धन घाट, दमखाडी घाट, अष्टमी घाट या ठिकाणी दुपारी तीन वाजता गणरायाला गाडी, दुचाकी, रिक्षा, चारचाकी, टेम्पो आदी वाहनाद्वारे विसर्जन ठिकाणी घाटांना येताना दिसत होते. रोहा शहरातील मोरेआळी, अंधाराळी, धनगराळी, दमखाडी, धावी रोड ग्रामस्थांनी गणपतीला विसर्जन करण्यात घेऊन येत होते. रोहा शहरातील गणपती विसर्जन घाट नगरपरिषदेच्या वतीने लाईट व्यवस्था करण्यात आली होती. मुख्याधिकारी कुमार एडके यांच्या मार्गदर्शनाखाली घाट ठिकाणी चांगली व्यवस्था करण्यात आली होती. कृत्रिम कुंड कुंडही तयार करण्यात आले होते. दुसरीकडे रोहा पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलिसांची चोख बंदोबस्त असल्याचे दिसून आले. रोहा शहरात ठिकठिकाणी पोलिसांनी चांगला चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण गणेशोत्सव हा आनंदमय वातावरणात सुरू झाला असून दीड दिवसाच्या गणरायाला निरोप देत असताना जड अंतःकरणाने निरोप असताना भाविक भारावून गेले होते. रोह रोहा पोलिसांचाही चोख बंदोबस्त होता. दीड दिवसाचा विसर्जन हे मोठ्या गुणागोविंदाने आनंदाने झाला.